मित्रांनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 6:30 झालेले आहेत आणि पहिली कास्ट आहे. मित्रांनो, हा सन्नी पवार आहे, याचं यूट्यूबला चॅनल आहे आणि इथे त्याचे वडील आहेत. हे फिशिंगला आले आहेत आत्ताच. यापूर्वी पण भेटलेत मला ते, माझ्या त्यांच्या एखाद्या व्हिडिओमध्ये असेन मी. चॅनलचं नाव आहे सन्नी पवार, लक्षात ठेवा. दोघेजण माझ्या दोन बाजूला उभे राहून फिशिंग करतायत, मी मध्ये आहे. मित्रांनो, अजून काय बाईट दिलेलं नाही आपल्याला. मिळेल, पाणी भरायला थोडं सुरुवात झाली की मिळेल. आत्ता लो टाईड झाला आहे. वातावरण इकडे मस्त आहे आणि लाईनवर कोणतरी खातो आहे. येस, हे बघा इकडे समोर पिवळं झालं आहे, सूर्य इथे मागे गेलाय आणि जबरदस्त वातावरण आहे. फक्त आता मासे काय लागतात बघूया. मागच्या वेळेला आपण इथे आलो होतो, गणेश आणि कुणाल बरोबर होते, खाऊन गेला मित्रांनो. आणि खूप चांगले मासे पकडले आपण इथे. झिंगा लावले.
हा रॉड मित्रांनो टेलिस्कोपिक रॉड आहे आणि मिशेल कंपनीचा आहे हा. 1201 रुपये काहीतरी किंमत आहे याची आणि ब्रँड आहे मिशेल. जे नवीन आहेत, म्हणजे ज्यांना नवीन रॉड वगैरे विकत घ्यायचा आहे ते घेऊ शकतात. हा चांगल्या साईजचा मासा तुम्ही याने काढू शकता बाहेर. पण मित्रांनो टेलिस्कोपिक रॉड घ्यायचे असतील तर ते ब्रँडेडच घ्या. लाईनवर मित्रांनो बारीक खाता आहे, आपल्याला बारीक खाणारा नको आहे. Yes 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 मित्रांनो काय मला माहिती नाही. आणि <laughs> ग्रुपर आहे हा, जबरदस्त लहान साईज आहे, एकदम लहान पण नाही आहे, एकदम मोठी पण नाही आहे, ठीकठाक साईज आहे. ह्याला रिलीज करायचं आपल्याला. हुक बघूयाचा नक्की कुठून हुकअप झाला आहे तो. हुक पण असा अडकला आहे. यस, निघाला. उघड रे तो तोंड, तिच्या मायला. तिथून निघाला आणि इथे हुकअप झाला.
मित्रांनो, पहिला मासा आहे आजचा आणि चांगली साईज आहे. रिलीज करूया. ओ हो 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 हो, चांगली फाईट देत होतो. आडवा का झाला? येस. अरे बाबा जा, तुला एवढा मार नाही लागला आहे. जाऊ द्यायला, उचलून फेकूया. बरोबर टाइमपास करण्या एवढा वेळ नाही आपल्याकडे. येस मित्रांनो, इथे ॲक्शन कॅमेरा किती काम करतोय मला माहिती नाही, पण इथे मस्त लाल झाला आहे. चांगली फाईट दिली त्या एवढूशा माशाने. हो हो, इकडचं निसर्ग सौंदर्य बघा, मस्त. मित्रांनो, हे वातावरण जे आहे ते तुम्हाला सांगून कळणार नाही, पण मस्त वातावरण आहे इकडे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मासे काय लागतात त्याच्यापेक्षा आपण काय एन्जॉय करतो हे महत्त्वाचं आहे. मासे लागणं पण गरजेचं आहेच, पण नशिबाचा खेळ आहे मित्रांनो. भगवान कभी कभी देता है तो छप्पर फाड के देता है, आणि कधी कधी समाधान मानावं लागतं. पण असं नाही, मासे लागतात काय ना काय, लहान मोठे काय ना काय लागतं. मित्रांनो, बाईट लहान आहे एकदम, काहीतरी लहान खात आहे, पण इथे कधी पण मोठा बाईट मिळू शकतो. आणि लफडा झाला, मी टॉर्च विसरलो डोक्याला लावायची.
मित्रांनो, मासा लागला आहे आणि ए बाजूला रेड स्नॅपर आहे. घेऊन जातोस की सोडू याला? चल रे तिकडे. चायला तोंड कशाला बंद करतं ते. सेकंड कॅच आहे आपला. थांब, खाली टाकू. कुठे इथे कुठे मारलायस? तुझ्यावर नाही ना मारला? मित्रांनो, निघणार होतो मी, पण हा हेमांशू, याचं नाव आहे हेमांशू, चॅनलचं नाव आहे सनी पवार. तर तो इथे आहे म्हणून मी थांबलो आहे, नाहीतर नाईट फिशिंग आपण करत नाही. करतो बरोबर कोण असेल तर. आणि रॉड इकडे ठेवून गेलो होतो मी, ते गेलेत कारण त्यांना लांब जायचं आहे. आणि थोडासा इथे चान्स घेऊया आपण, म्हणून वेळ आहे आपल्याला. काय मिळते का बघू. जास्त डीप नाही आहे इकडे आणि पाणी म्हणावं तसं भरलेलं पण नाही आहे. ते फेरी गेल्यानंतर ट्राय करू आपण त्या बाजूला.